इकडे फोन माग पडला असेल डोंगरावर.
बघू शकता तुम्ही गाईज, इथे टाक्या आहे पाणीचा, इथे हातपाय धुवून आणि मग दर्शनाला जावे. तर स्वागत आहे पब्लिक आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आज जाणार आहोत मार्कंडे फोर्टला आणि आज आपला ट्रिपचा दुसरा दिवस. अंतापूरवरून आता आम्ही चाललेलो आहे मार्कंडे गडावरती.
चाका पंक्चर करीत ते.
चला ट्रॅक सुरू. इकडं आपलं धुक्याने सजलेलं सप्तशृंगी वनीगड, हे आपला समोर मार्कंडेयगड आणि आपली पब्लिक.
पाय ना कसं निघू राहिला आयफोन काय करतो. हा दिशा स्नॅपचॅट वर पाय ना काय भारी दिसू राहिलं. आयफोनला काय करतो.
तर गाईज हे बघू शकता, इकडं कालिका माताचे मंदिर आहे. आणि चला गाईज दर्शन वगैरे करून खूप वर जायचं अजून.
तर चला गाईज, येड गुफा आहे म्हणे, बघूया. तर गाईज हे बघा गुफा, आणि इकडे दुसऱ्या बाजूने सुद्धा गुफा आहे. हे बघा इकडे, हे बघा इकडे दुसऱ्या बाजूने सुद्धा गुफा आहे. दोन्ही बाजू आहे, दोन गुफा आहेत इथे. चला भेटू.
आता तुम्हाला एक डायरेक्ट आणता असता नाही. फायनली गणपती बाप्पांना दर्शन आपण करले झालं असं
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे गडावरती. आणि गडावर ती आल्यावर आपल्याला
फेरानी देव म्हणे म्हणा, दर्शन म्हणे म्हणा, पोरास
गणपतीचे दर्शन झालेले. बघू शकता इकडे गणपती बाप्पा, गणपतीचे दर्शन घेऊन आपण चला पुढं. तर काय जे बघू शकता इकडं, इथं कुंड आहे,
इकडे येते का ती गुफा? इकडे फोन माग पाडला असेल डोंगरावर.
टाका बघू शकता तुम्ही गाईज. इथे टाक्या आहे पाणीचा, इथे हातपाय धुवून आणि मग दर्शनाला जावे.
इकडे एक टाका असं ताबी जवळपास बराच खोल ना असं, कारण बाबांनी टन चला आता. हा पाहुणा आपलं पृष्ठावर पाहुणा बरं का, कधी एवढं फिरेल बी नसेल का पाहुणं फिरेल का कधी. चला बेकार लोकेशन असं आज देखा नाही देखा. मी तुम्हाला कुंड दाखवतो रे. देखा रायल कॅमेरामॅन कमाल फोकस. हे बेकार खोल असं बरं का, ते पहिले दाखवणार माहिती एवढं नसत, तीन कुंड असत शेजारी शेजारी ते तिकडे लोक नाही बेकार असत. कुठला लोकेशन आपण आता शेवट ना आखरी पॉईंट असा आपला आपला मार्कंडेय ऋषीना मंदिर.
खरं यार.
दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं हा चल. ऐ मागच राहा बरं गेलं शकून राव. चला आपला रामभाऊ काहीतरी आपला करम भाऊ समोर पडेल अण्णा अण्णा
पुन्हा
मार्कंडेय ऋषी महाराज की
जय.
एकदम जबरदस्ती.